नमस्कार शेतकरी मित्रांनो, माती ते बाजार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रधानमंत्री फसल विमा योजनेबद्दल. या योजनेमध्ये काही अपडेट आलेले आहे 2025मध्ये. 2025च्या GR नुसार आता आपल्याला 1 रुपयामध्ये जो विमा मिळायचा तो आता मिळणार नाही आहे, परंतु खरीप पिकांसाठी 2% प्रीमियम भरायचा आहे, रबी पिकांसाठी 1.5% आणि नगदी पिकांसाठी जसं की कापूस आणि ऊस अशा पिकांसाठी 5% प्रीमियम आपल्याला भरायचा आहे. तर हे झालं प्रीमियमबद्दल. आता पुढे आपल्याला अर्ज कसा करायचा, तर अर्ज आपल्याला CSC सेंटरवर करायचा आहे आणि तो पण 30 तारखेच्या आत, या 30 जुलैच्या आतमध्ये आपल्याला तो अर्ज करायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे आपली ॲग्रीस्टॅकची ID तयार असली पाहिजे. ॲग्रीस्टॅक ही कृषी विभागाची महत्त्वाकांक्षी योजना ज्यामधून आपल्याला फार्मर ID मिळतं. आपली फार्मर ID सगळ्या योजनांमध्ये आता कनेक्ट होणार आहे. तर ॲग्रीस्टॅक योजनेची फार्मर ID ही फसल विमा योजनामध्ये सुद्धा लागू आहे. जर ID नसेल तर तुम्हाला क्लेम सुद्धा मिळणार नाही. म्हणूनच पहिले तर ID काढून घेणे आणि 30 जुलैच्या आतमध्ये आपल्याला हे पीक विमा योजनेमध्ये सामील व्हायचं आहे. दुसरं म्हणजे आपण हा पीक विमा योजनेमध्ये का सामील व्हायचं, तर जसं की आज बघतोय 4-5 दिवसापासून कंटिन्यू पाऊस येतोय, अतिवृष्टी सदृश आपल्याकडे पाऊस आहे. काही ठिकाणी तर असा पाऊस येतोय की पूर्ण माती आणि रेती ही सगळी मिक्स होतं आणि जलाशयातून आपल्या शेतामध्ये खूप जास्त प्रमाणात वाळू सुद्धा येतं. तर अशा वेळेस आपल्याला हीच योजना काहीतरी अमाऊंट, हा खूप सारं नुकसान आपलं तर झालेलंच असतं, परंतु आपलं जे काही खर्च लागलेला आहे, खतांचा आहे, बियाण्यांचा आहे किंवा मजुरीचा आहे आणि आपली सुद्धा मेहनत आहे, तर त्याला कवडीमोल भाव नाही आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा कमीत कमी मोबदला तरी मिळाला पाहिजे.
आपल्याला प्रॉफिट तर नकोच, परंतु आपला लागलेला खर्चसुद्धा खर्च तरी निघाला पाहिजे. याकरिता आपल्याला या योजनेमध्ये सामील व्हायचं आहे आणि सर्व मित्रांनी, शेतकरी मित्रांनी या योजनेमध्ये सहभाग घ्यावा ही नम्र विनंती. तर मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांना शेअरसुद्धा करा. धन्यवाद.